नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Uddhav Thackeray यांनी त्यांच्या पक्षाची निशाणी जी आहे मशाल, या मशालीच्या निमित्ताने एक मशाल गीत ज्याचं प्रकाशन नुकतंच झालं आणि या प्रकाशनाच्या निमित्ताने हे गीत जे आहे ते ऑडिओ आणि व्हिडिओ अशा दोन्ही रूपांमध्ये ते त्याचा प्रचार करण्यात आला आणि लोकांसमोर ते मांडण्यात आलं. त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे त्यांची आत्तापर्यंतची वाटचाल जी आहे ती सांगण्यात आली आणि अर्थात त्याच्यामध्ये Shivsena या पक्षाची वाटचाल कशी झाली असा सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो त्याच्यातून करण्यात आलेला आहे. पण याच्यामध्ये हे जे गीत लिहिलेलं आहे ते गीत जेव्हा प्रकाशित झालं तर ते गीत जर पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये शिवसेना या शब्दाचा उल्लेख वारंवार येताना दिसतो. आता जर त्यातला काही भाग आपण पाहिला वाचून तर ते जे गीत आहे ते अशा पद्धतीने सुरू होतं. शंखनाद होऊ दे, नादघोष गरजू दे, विशाल शिवसेना, दुष्टशक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. आणि पेटू दे शिवसेनेची मशाल हा शब्द वारंवार येताना दिसतो. आता या गीतामध्ये वारंवार शिवसेना हा शब्द येतो आणि त्यावरच कुठेतरी Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून म्हणजे ती खरी शिवसेना आहे असा निवडणूक आयोगानेच निर्वाळा दिलेला आहे, तर त्यांच्याकडून याविषयी एक आक्षेप नोंदवण्यात येतोय किंवा नाराजी व्यक्त करण्यात येते की शिवसेना ही आमची आहे, आम्हाला शिवसेना हे नाव देण्यात आलेलं आहे, आम्हाला धनुष्यबाणे चिन्ह देण्यात आलेलं आहे, तेव्हा ही मूळ शिवसेना ही आहे ज्याचे प्रमुख आज Eknath Shinde आहेत आणि Uddhav Thackeray जे आहेत त्यांना मशाले चिन्ह देण्यात आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष म्हणून त्यांच्याकडे तो पक्ष देण्यात आलेला आहे. हे निवडणूक आयोगाने केलेलं आहे. हे जे विभागणी आहे ही निवडणूक आयोगाने केलेली आहे. भलेही त्याच्या संदर्भामध्ये आता कोर्टामध्ये प्रकरण चालू असेल किंवा त्याचा काय आणखी पुढे निकाल लागणार आहे तो माहिती नाही, पण तुर्तास तरी निवडणुकीसाठी किंवा ज्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या सगळ्यासाठी हेच आता सध्याचं एक प्रयोजन करून ठेवण्यात आलेलं आहे. आता मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा पोटनिवडणूक मुंबईत झाली अंधेरीमध्ये तेव्हा सुद्धा मशाली चिन्ह वापरण्यात आलं होतं आणि तेव्हा सुद्धा हेच नाव देण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीने जर ही नावं जी आहेत ती निश्चित करण्यात आलेली असतील तर मग त्या पद्धतीनेच त्याचा विचार व्हायला पाहिजे.
आणि म्हणूनच Eknath Shinde यांच्याकडून किंवा त्यांच्या शिवसेनेकडून, त्यांच्या नेत्यांकडून याविषयी आक्षेप घेतला जातो की शिवसेना हे नाव या गीतामध्ये कसं काय वापरण्यात आलं, कारण शिवसेना हे फक्त नाव नाही आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा नाव त्याच्यामध्ये जोडलेलं आहे. हा एक पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यामुळे तो पक्ष असल्यामुळे ते पूर्ण नाव तुम्ही वापरा, शिवसेना हे नाव कसं काय वापरता येईल असा जर त्यांचा दावा असेल, असं त्यांचं म्हणणं असेल तर ते एका अर्थाने योग्यच आहे. आणि म्हणून हा मुद्दा सध्या उपस्थित होतोय. मुळातच ज्या वेळेला या मशालीच्या निमित्ताने मशाल गीत जे तयार करण्यात आलं आणि मशाल हे चिन्ह आता हे स्वीकारलेलं आहे उद्धव ठाकरे यांनी, त्यांच्या सगळ्या नेत्यांनी, त्यांच्या पक्षाने, कारण ते मशाल चिन्ह अधिकृत कोणतं आहे या संदर्भात उद्धव ठाकरेंनी ते त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलं की अनेक लोक जे आहेत त्यांच्या गटातले वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर लावतात, पोस्टर लावतात किंवा काय सोशल मीडियावर ते चिन्ह वापरतात, ते कोणत्याही मशालींची चिन्ह वापरली जातात. आणि मग नेमकी कोणती मशाल आहे हे लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होतो की खरी कोणती मशाल आहे मग, तर त्यामुळे खरी कोणती मशाल आहे, निवडणूक आयोगाने कोणती मशाल दिलेली आहे, कोणतं चिन्ह जे आहे ते त्यांना दिलेलं आहे हे लक्षात घ्या. म्हणून उद्धव ठाकरेंनी ते एक मशालीचं जे निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह आणि त्याखाली त्या पक्षाचं असलेलं नाव जे निवडणूक आयोगाने दिलेलं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आता असणार आहे, तर ते एका पुठ्ठ्यावर लिहून ते त्यांनी दाखवलेलं आहे तेव्हा हे चिन्ह आता तुम्हाला वापरायचे. तुम्ही कुठलेही कार्यकर्ते जे काय बॅनर तयार कराल, तुमच्या सोशल मीडियावर लिहाल, अन्यत्र कुठेही तुम्ही टी शर्टवर समजा मशालीचं चिन्ह काढाल, तर हे जे निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह आहे ते तुम्हाला वापरायचे. मग हे अगदी योग्यच आहे, कारण निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह जे आहे ते तेच वापरावं लागतं. तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन चिन्ह वापराल तर शेवटी नुकसान तुमचंच होणार आहे, कारण लोकांच्या मनामध्ये संभ्रम होईल की बाबा नेमकं मशाल कोणती आहे, कोणती मशाल नेमकी निवडणूक आयोगाने कोणतं चिन्ह दिलेलं आहे, खरं कोणतं आहे खोटं कोणतं आहे याविषयी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. आणि म्हणूनच मग ते योग्य चिन्ह कुठलं आहे हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं. तसंच मग पक्षाचं नाव खरं कोणतं आहे, शिवसेना हा पक्ष, फक्त शिवसेना हे नाव हे कोणासोबत आहे, तर आज एकनाथ शिंदेसोबत आहे. एकनाथ शिंदेंना ही ओरिजिनल किंवा मूळ शिवसेना एकनाथ शिंदेंची आहे असं म्हणण्यात आलेलं आहे, तुर्तास तरी ते सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे ते चिन्हही दिलेलं आहे धनुष्यबाण. त्यामुळे ते त्या शिवसेना हे नाव ते वापरतात, चिन्ह वापरतात धनुष्यबाण, आणि जिकडे तिकडे प्रचार करताना ते धनुष्यबाणाचा वापर करतात, शिवसेना हे नाव वापरतात. त्यामुळे तेच नाव जर उद्धव ठाकरे फक्त वापरत असतील तर ते निश्चितपणे आक्षेप घेण्यासारखं आहे आणि कोणी त्याच्यावर आक्षेप घेतला तर तो योग्यच म्हणायला लागेल. मग नुसतंच शिवसेना नाव न वापरता ते उद्धव बाळासाहेब ठाकरे असं पूर्ण नाव वापरायला पाहिजे. आणि म्हणून त्या शब्दाचा उल्लेख उद्धव बाळासाहेब ठाकरे या शब्दांचा उल्लेख सुद्धा मशाल गीतामध्ये यायला पाहिजे असं जर शिंदे यांच्याकडून त्यांचे नेते म्हणत असतील, शिवसेनेकडून सांगण्यात येत असेल, आक्षेप घेण्यात येत असेल तर तो योग्य म्हणायला पाहिजे. आणि जसं उद्धव ठाकरेंनी मशालीच्या चिन्हाच्या बाबतीत गोंधळ होऊ नये म्हणून सांगितलं खरंच चिन्ह कोणतं, तसंच खरं नाव कोणतं आहे पक्षाचं हे सुद्धा सांगायला पाहिजे. त्यांच्या प्रचारातून जे जे काही तुम्ही टीजर काढाल किंवा ट्रेलर काढाल, काय जे काही तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून प्रचार कराल, तुमच्या बॅनरवर प्रचार कराल, त्यावेळेला तर तिथे नुसतं शिवसेना लिहिलं जात नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे लिहिलंच जातं. तेव्हा प्रत्येक ठिकाणी तो वापर व्हावा अशी जर अपेक्षा कोणी करत असेल तर ती योग्यच म्हणायला पाहिजे. आज जसं Rashtravadi काँग्रेसला सुद्धा Rashtravadi काँग्रेस हे नाव दोन्ही ठिकाणी आहे, पण मूळ Rashtravadi काँग्रेस कोणाची आहे हे निवडणूक आयोगाने सांगितले तर अजित पवारांकडे आहे ती, त्याला Rashtravadi काँग्रेस पार्टी आणि त्यांना घड्याळ हे चिन्ह दिलेलं आहे. Ajit Pawar हे त्यांचे प्रमुख आहेत, त्यामुळे ते तिथे काय Ajit Pawar गट असं लिहित नाहीत, ते Rashtravadi काँग्रेस पार्टी आणि घड्याळ हे त्यांचं चिन्ह हे त्यांच्या प्रचारामध्ये वापरलं जातं. आणि तिकडे दुसरीकडे शरदचंद्र पवार हे त्यांच्या पक्षाचं नाव दिलेलं आहे, Rashtravadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट किंवा शरदचंद्र पवार हा पक्ष, आणि त्याच्यामध्ये मग त्यांना जे चिन्ह दिलेलं आहे ते तुतारी फुंकणारा माणूस, मग त्याच्या ठिकाणी ते घड्याळ वापरू शकतात का, तर वापरू शकत नाहीत. ते तुतारी फुंकणारा माणूस हेच चिन्ह त्यांना वापरावं लागेल. आणि नाव लिहिताना आम्ही Rashtravadi काँग्रेस, मी भलेही ठीक आहे बोलायला भाषणामध्ये आमचीच खरी शिवसेना आहे हे बोलायला ठीक आहे, पण प्रचारामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असंच सांगावं लागेल, Rashtravadi काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असंच लिहावं लागेल, जे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही प्रचार कराल तिथे असंच लिहावं लागेल. तर हे सगळं जे आहे ते लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण त्याच्यातून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि म्हणून याचा जो काही सोक्षमोक्ष लागायचा तो लागला पाहिजे. एक तर निवडणूक आयोगाने या संदर्भात सांगायला पाहिजे की बाबा तुम्हाला ही जी नावं दिली तीच वापरली गेली पाहिजेत, मग ती नावं जी न वापरता आम्हाला शिवसेना हे नाव पण मिळालेलं आहे, पण त्याच्यासोबत जे नाव मिळालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला वापरावं लागेल, नाहीतर मग गोंधळ होतच राहणार आहे आणि मग असे आक्षेप घेतले जातील, आणखी पुन्हा त्याच्यामध्ये अनेक काय कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या समोर येऊ लागतील. तेव्हा हे जे मशाल गीत लिहिलेलं आहे त्या माध्यमातून हा एक नवीन मुद्दा समोर आलेला आहे आणि जो Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून उपस्थित करण्यात येतोय की अशा पद्धतीने हे नाव जे आहे ते तुम्ही कसं काय वापरताय, तेव्हा तो मुद्दा सगळ्यांनीच लक्षात घ्यायला पाहिजे. आता त्याचं काय नेमकं होतंय पुढे हे आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.